नमस्कार. आजची गोष्ट आहे मलिंगा आणि लिंबू टिंबू. लेखिका आहे सुरेखा मोंडकर. ध्रुव आणि श्लोक लहान होते ना तेव्हाची ही गोष्ट आहे आणि ही गोष्ट माझ्या बालकिशोरांच्या विश्वात ह्या पुस्तकामध्ये समाविष्ट केलेली आहे. मलिंगा आणि लिंबू टिंबू. आपल्या बिल्डिंगच्या बाजूला असलेल्या मोकळ्या आवारात रंगणारा लोकप्रिय खेळ कोणता? तहान भूक अभ्यास विसरून टीव्हीसमोर बसून तासन तास बघितला जाणारा खेळ कोणता? ज्यामधील विक्रमादित्य खेळाडूला लोक देव मानतात तो खेळ कोणता? ज्याप्रमाणे भाकरी का करपली, घोडा का बसला, पानं का कुजली ह्या तिन्ही प्रश्नांचं एकच उत्तर, फिरवलं नाही म्हणून. त्याचप्रमाणे आधीच्या तीन प्रश्नांचं पण एकच उत्तर, चेंडूफळी, चेंडूफळी, चेंडूफळी. आता चेंडूफळी हा कोणता खेळ असतो माहिती आहे? अरे वा, काहींना माहिती होतं पण काहींनी अंदाजे ओळखलं, हो की नाही? बरोबर आहे. आपण जर थोडीशी आपली कल्पनाशक्ती वापरली ना तर अंदाजपंचे आपल्याला बऱ्याच गोष्टी कळू शकतात. तर असं हे अख्ख्या होल इंडियामध्ये सगळ्यांचं आवडतं असणारं क्रिकेट ध्रुवला पण खूप आवडायचं. हा खेळ असा आहे की तो एकट्याने खेळता येत नाही, त्यामुळे त्याला नाईलाजाने छोट्या श्लोकला खेळायला घ्यावं लागायचं. श्लोक धाकटा भाऊ असल्यामुळे तो घरातच कधीही खेळायला मिळू शकतो, हा त्याचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे. नाहीतर ध्रुवच्या दृष्टीने तो लिंबू टिंबूच आहे. ध्रुव मलिंगाचा फॅन आहे, साधासुद्धा नाही, अजस्त्र फॅन. त्याचा सुसाटत येणारा चेंडू, मैदानावरचा त्याचा वावर, सगळं सगळं त्याला खूप आवडतं. एवढंच नाही, मलिंगाने एका मॅचमध्ये केलेल्या हेअरस्टाईलसारखे घुंगुरवाळे केस त्याचे मुळातच आहेत, त्यामुळे त्याला आपण छोटा मलिंगा आहोत असंच वाटत असतं. त्याला मलिंगा म्हटलं ना की तो जाम खुश होतो. जेव्हा मलिंगा मॅचमध्ये असेल तेव्हा ध्रुव पटापट आपलं होमवर्क आटपून टीव्हीसमोर ध्यानस्थ बसतो. आणि तेव्हा जर नेमकी सुट्टी असली ना तर वाव, पिझ्झावर lot and lot of cheese, cold कॉफीमध्ये ice cream, थोडक्यात काय मजाच मजा.
दिवाळीची सुट्टी, नवीन पॅड्स, ग्लव्ज आणि श्लोकसारखा हुकमी सवंगडी. मग काय, दिवस रात्र eating cricket, drinking cricket, walking cricket, talking cricket. त्यांना घरातल्या घरात हॉलमध्ये क्रिकेट खेळायची परवानगी होती. काही छोट्या अटी होत्या, म्हणजे अंडर आर्मच खेळायचं, प्लॅस्टिकच्या छोट्या बॅटबॉलनेच खेळायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छोट्या मलिंगाने खऱ्या मलिंगाप्रमाणे अग्निबाणासारखे येणारे बॉल टाकायचे नाहीत. ध्रुवला ह्या सगळ्या अटी मान्य होत्या. ह्या सर्व अटी पाळून दोन्ही भावंडांचं क्रिकेट हॉलमध्ये चांगलंच रंगायचं. पण मोठ्यांची काय गंमत होती, त्यांनी काही गोष्टी गृहीतच धरल्या होत्या. अपेक्षित असूनही त्यांचा समावेश अटींमध्ये केला नव्हता. खेळताना रडायचं नाही, भांडायचं नाही, हा मुद्दा त्या अटींमध्ये घालायलाच विसरले होते. मलिंगा कितीही आवडत असला तरी ध्रुवला बॅटिंग आवडत होती. आणि खरं म्हणजे कोणत्याही छोटूला ना बॅटिंग मिळाल्याशिवाय खेळ पूर्ण झाल्यासारखं वाटतच नाही. तर त्या दिवशी ध्रुव बॅटिंग करत होता आणि श्लोक बॉलिंग. पहिल्याच बॉलला ध्रुव आऊट झालं. रडारडी, चिडाचिडी, भांडाभांडी सगळं काही यथेच्छ सुरू झालं. इथे अट मोडल्याचा ठपका पण येणार नव्हता, मग कशाला हात आखडता घ्यायचा ना. ध्रुवने आधी खूप प्रयत्न केला. तू मला बॉल टाकायच्या आधी सांगितलं नव्हतंस. पहिला बॉल नेहमी ट्रायल बॉल असतो, माझं लक्ष नव्हतं, हा नो बॉल होता, नो बॉल होता. तऱ्हेतऱ्हेची कारणं सांगून झाली. पण इतर वेळेला मोठ्या भावाच्या म्हणण्याला मान डोलावणारा श्लोक आज माघार घ्यायला तयार नव्हता. आपली डाळ शिजत नाही हे लक्षात आल्यावर ध्रुवने हातातली बॅट फेकून दिली आणि आपलं ब्रह्मास्त्र उपसलं. जा, मला खेळायचंच नाहीये. पण श्लोक कसा ऐकणार? बॅटिंग न मिळताच खेळ संपणार कसा? मग सुरू झाली आतषबाजी. आधी धुसफूस, मग मुळूमुळू रडणं, अजूनही कोणी दखल घेत नाही हे बघून भोकाड पसरणं, अशी चढती भाजणी होती. खरं म्हणजे आजीचं लक्ष होतं. आपली कामं करता करता ती सगळं ऐकत होती, पाहत होती. त्यांची भांडणं त्यांनीच सोडवावीत ह्या धोरणामुळे लक्ष नसल्याचा ती आव आणत होती. अगदीच धोकादायक वळण घेतलं असतं तर ती होतीच की तिथे. लवकरच तिच्या लक्षात आलं, हे नेहमीसारखं खेळातलं भांडण नव्हतं, ही तर आत्मसन्मानासाठी चाललेली लढाई होती. श्लोकने ध्रुवला आऊट नव्हतं केलेलं, तर लिंबू टिंबूने मलिंगाला आऊट केलं होतं.
ते देखील पहिल्याच बॉलला. मलिंगाच्या दृष्टीने हा केवढा मोठा अपमान होता, इज्जत का फालुदा. तो प्राणपणाने खिंड लढवत होता आणि लिंबू टिंबू तो तरी माघार कसा घेणार? त्याच्या छोटुकल्या क्रिकेटच्या करिअरमध्ये त्याने केवढा मोठा वाघ मारला होता. साक्षात मलिंगा, त्याच्या शिरपेचातला पहिला वहिला मानाचा तुरा पुन्हा मिळेल की नाही ह्याची शाश्वती नाही. हा विजयाचा आणि आनंदाचा क्षण त्याला हातचा निसटू द्यायचा नव्हता. तोही तोडीस तोड लढत होता. मुलांनी ही आजीला एक छान संधी दिली होती. खेळ आनंदासाठी खेळायचा असतो. कोणीतरी जिंकणार, कोणीतरी हरणार. संघभावना, स्पोर्टिंग स्पिरिट आणखीन कितीतरी शिकवायची. हीच ती वेळ आणि हाच तो मोका. पण तिला खात्री होती, आपलीच नातवंड आहेत, अशा खूप संधी भविष्यात मिळतील. आत्ताची रडी आऊट झाल्यामुळे नव्हतीच मुळी. हे तर मानापमान नाटक रंगत होतं. ते निराळ्या पद्धतीनेच हाताळायला हवं. ती हॉलमध्ये आली, कमरेवर हात ठेवून उभी राहिली आणि ठसक्यात विचारलं, why this Kolhapuri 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 रे? आधी दोघांना काहीच कळलं नाही. आपला रडण्याचा कार्यक्रम न थांबवता ते गोंधळून तिच्याकडे बघतच राहिले. त्यांचं लक्ष वेधून घेण्यात यशस्वी झाल्यावर तिने पुन्हा जोराने छानपैकी चालीवर तोच प्रश्न विचारला. त्यावेळेला कोलावरी हे गाणं तुफान चाललं होतं. मुलांना माहिती होतं. कोणीतरी एकजण रडता रडता फिसकन हसला, मग दुसरा पण हळूच हसला. इथे कोणाची दांडी प्रथम उडाली हे महत्त्वाचं नव्हतं, त्यांचं लक्ष दुसरीकडे वळलं हे महत्त्वाचं होतं. ती परत परत गंभीरपणे तोच प्रश्न विचारत होती. मुलं रडणं विसरून आधी गालातल्या गालात, मग खुदू खुदू आणि मग खो खो हसतच होती. त्यांनी तिला चिडवायला सुरुवात केली. ए, असं नाही आहे काही गाणं. दोघांनी सुरावर कोलावरी म्हणून दाखवलं. आजीला येतच नाही, येतच नाही, येतच नाही. त्यांनी उड्या मारायला सुरुवात केली. केवढा विजयाचा आनंद! आजूला न येणारं काहीतरी त्यांना येत होतं, तिच्यापेक्षा सरस. तिनेही हा नवा फार्स रंगवायला सुरुवात केली. हां, ते कोल्हापुरी नाही आहे काय? जा बाबा, तुम्ही मला चिडवता. अरे नाही येत मला. बघ हं, मी आता रडेन. एका बाजूला हाताने कामं चालली होती आणि तिच्या आजूबाजूला फुलपाखरासारखी उडत मुलं खिदळत होती. हळूहळू दुसराच कोणता तरी विषय सुरू झाला. तिची पण कामं आटोपली एकदाची. आता मोकळाच मोकळा वेळ. तिने आपली आयडिया सांगितली. ए, आपण कॅरम खेळूया.
मुलांनी खुर्च्या मांडायला, कॅरम ठेवायला मदत केली. बॅट बॉल तसाच हॉलमध्ये पडून राहिला. मलिंगा, लिंबू टिंबू आणि अंपायर यांचा कॅरम नंतर खूप रंगत गेला.